महाराज की.
नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात लोकमत. माझ्या मागे या ठिकाणी जर तुम्हाला काही जे लोक दिसत आहेत ते एक विशेष असा जो कार्यक्रम होतो तो म्हणजे शिवराज्याभिषेक. शिवराज्याभिषेक सोहळा जो आहे तो रायगडवर पार पडतो आणि आता स्वराज्य पक्ष जो आहे तो या कार्यक्रमासाठी संपूर्ण नियोजन जे आहे ते नाशिकमधनं करण्यात येत आहे. जिल्हाध्यक्ष रुपेश नाठे आपल्यासोबत आहे. 6 जूनला कार्यक्रम होतोय, स्वराज्य पक्षाचे कशा प्रकारे नियोजन?
मुळात हा कार्यक्रम सर्व शिवभक्तांचा एक पक्ष म्हणून नाही, अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती रायगड याच्या माध्यमातून हा कार्यक्रम करण्यात येतो. महाराष्ट्रातील लाखो शिवभक्त त्यावेळेस आपल्याला रायगडावरती दिसून येतात. हा कार्यक्रम 5 व 6 तारखेला नियोजित असतो. 5 तारखेला छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती युवराज शहाजीराजे छत्रपती हे सर्वप्रथम राजमाता जिजाऊ महासाहेब यांच्या समाधीचं पाचाड येथे दर्शन घेता. त्यानंतर सर्व शिवभक्त रायगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराज व त्यांच्या परिवाराचं स्वागत करता. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज व 14वे वंशज छत्रपती संभाजी महाराज व युवराज शहाजीराजे छत्रपती सर्व शिवभक्तांना सोबत घेऊन गड चढायला सुरुवात करता व मोठ्या उत्साहात शिवभक्त देखील गड चढायला सुरुवात करता. त्यानंतर 5 तारखेला जसे नियोजित कार्यक्रम असतात, होळीच्या माळावरती युद्धकलेचं प्रशिक्षण असेल, त्यानंतर शिरकाई देवीचा गोंधळ असेल, अशा प्रकारचे कार्यक्रम पार पडतात व त्याचप्रमाणे शिवशाहिरांचा देखील कार्यक्रम राजसदरेवर सायंकाळी असतो. त्यानंतर 6 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीचं आगमन होतं. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज सर्व आलेल्या शिवभक्तांचे आभार मानता व त्यांना वेगवेगळ्या विषयांवरती संबोधित करता. अशा प्रकारे 5 व 6 तारखेला हा कार्यक्रम पार पडतो. परंतु सर्वात महत्वाचं म्हणजे यावेळेस देखील नाशिकला मोठा मान मिळालेला आहे. होळीच्या माळाचं सर्व नियोजन हे नाशिककरांवरती देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या पवित्र गोदावरीचं पाणी असेल, त्र्यंबकेश्वर कुशवर्ताचं पाणी असेल, हे अभिषेकासाठी नेहमीप्रमाणे याही वर्षी जाणार आहे.
खरं तर स्वराज्य पक्ष असेल किंवा सर्व शिवभक्तांची संपूर्ण तयारी आहे, तुम्ही जसं सांगितलं. मात्र एका बाजूला भिडे गुरुजी जे आहेत ते म्हणतात की थेट हा जो शिवराज्याभिषेक सोहळा आहे तोच बंद करा.
काय असतं, ही महाराष्ट्रात असलेली एक प्रवृत्ती आहे. या महाराष्ट्रातील काही प्रवृत्तीला पूर्वीपासनं छत्रपती घराणा असेल किंवा इतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची जिथे जिथे वाहवा होते तिथे तिथे काही प्रवृत्तीला त्रास होतो. काही लोकांनी सर्वात वाईट एकच वाटतं, मी आजही भिडे गुरुजी म्हणूनच उल्लेख करेल, कारण की अनेक शिवभक्त त्यांना मानतात देखील, परंतु ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार चांगल्या पद्धतीने पोहोचवताय असे दाखवण्याचं भासवतात व त्या माध्यमातून जे जे चुकीचे कामं करतात हे देखील अखेर महाराष्ट्राने बघितलेले आहेत. अहो, जो शिवराज्याभिषेक सोहळा तारखेप्रमाणे अखंड भारतामध्ये संपूर्ण देशभरात प्रचलित झाला, आज शिवराज्याभिषेक सोहळा फक्त रायगडात महाराष्ट्रावर साजरा नाही होत, मागच्या वर्षी बाहेर देशात देखील छत्रपती संभाजीराजांना हा राज्याभिषेक सोहळा साजरा करण्यासाठी बोलवण्यात आलं होतं. तो राज्याभिषेक सोहळा बंद करायला अशा लोकांच्या 7 पिढ्या देखील पुन्हा एकदा बाहेर निघाले ना गेलेले आपण तरी बंद नाही करू शकणार. म्हणून त्यांनी हा प्रयत्न सोडून द्यावा. आणि ज्यांना वाटतं ना तारखेची अडचण वाटते त्यांनी सर्वप्रथम कार्यालय बंद करायचे, सर्व सरकारी कार्यालय. आजही सरकारी कार्यालयांमध्ये कोणता उल्लेख दिसतो आपल्याला तारखेचा? इंग्रजी नवीन वर्षाप्रमाणे उल्लेख दिसतो. त्यांचं जन्म प्रमाणपत्र असेल त्यांनी सर्वप्रथम ते सगळ्यांसमोर येऊन फाडावं. त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र जे पुढे बनेल, म्हणजे आता मी म्हणत नाही त्यांचा मृत्यू व्हावा, परंतु आता प्रत्येकाला मरण आहे एक दिवस. त्यांच्या घरच्यांना त्यांनी जाहीर प्रेस घेऊन सांगावं, माझं मृत्यू प्रमाणपत्र बनवायचं नाही, माझ्या जागेंची विल्हेवाट लावायची नाही. याचं कारण म्हणजे मी मेलेलो ज्या दिवशी सरकारी कार्यालयात तिथीप्रमाणे लिहून येईल त्याच दिवशी मी ते मान्य करेल. असं होऊ शकतं का? मग हे शक्य असेल तर भिडे गुरुजींनी हे सर्व प्रकार करावे. अथवा अशा प्रकारे जिथे कुठेही आपल्याला मान सन्मान मिळत नाही किंवा तुमच्या बोललेल्या विधानाला आता शिवभक्त किती मान देता हे तुम्ही प्रयत्न करावा. अहो, ज्या रायगडावरती त्याची जेवढी क्षमता नाही त्या क्षमतेपेक्षा जास्त शिवभक्तवरती आपल्याला नेहमी उपस्थित दिसतात. याचं कारण म्हणजे काय हो, 350 वर्षापूर्वी ज्या राजाने आपल्याला स्वराज्य दिलं, ज्या राजामुळे आज आपल्याला मोकळा श्वास घेता येतोय, त्या राजाचा शिवराज्याभिषेक प्रत्येक दिवशी होऊ द्या ना. 350 दिवस त्यांची जयंती आणि त्यांचा शिवराज्याभिषेक झाला तरी यांना अडचण काय? मागच्या वेळेस देखील शासनाने एक राज्याभिषेक केला व एक नेहमीप्रमाणे 6 जूनला जो होत आलाय तो होतोय, तर यांना अडचण काय? म्हणजे नेहमीप्रमाणे यांना कुठेतरी जसं त्या कुत्र्याचा विषय मागे घेतला तशाच प्रकारे कुठेतरी जिथं शिवभक्तांचा विषय आला, छत्रपती घराण्याचा विषय आला, तिथं काहीतरी नाक खुपसून राजकारणात यायचं आणि मीडियात फक्त मोठी मोठी वाहवा करून घ्यायची, एवढा त्यांचा प्रयत्न असतो.
खरं तर तुम्ही जे बोललेत का कार्यक्रम हा साजरा होतो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल ते वेगवेगळे वक्तव्य करतात, मात्र काही दिवसापूर्वीच अमित शहा जे आहे ते रायगडला येऊन गेले. संभाजी महाराजांना तिथं निमंत्रण देण्यात आलं नाही, कारण की गड संवर्धनचा जे कार्यक्रम आहे तो संभाजी महाराज राबवत आहेत.
इथं राजकीय नाही, परंतु एक शिवभक्त म्हणून प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न करेल. छत्रपती संभाजीराजे यांनी रायगडाचा उपयोग कधीही राजकारणासाठी केला नाही, परंतु आज देखील छत्रपती संभाजी महाराज हे रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत. प्रोटोकॉलनुसार तरी तिथं छत्रपती संभाजीराजांना बोलवलं गेलं पाहिजे होतं. दोन्ही गाद्या बोलवल्या असत्या, दोन्ही गाद्या तिथं उपस्थित असत्या तरी चांगलं वाटलं असतं. ज्या रायगडाचा आपण आता कोणीही आता जर रायगडावर कोणी गेलं असेल आणि जे पूर्वी गेलं असेल त्यांना माहित असेल, ते सर्व नियोजित काम जे आहे, तिथला हत्ती तलाव असेल, तिथल्या पायऱ्या करून घेणं असेल, इतर व्यवस्था असेल, ही सर्व स्वतः जातीने लक्ष देऊन छत्रपती संभाजी महाराजांनी करून घेतली. अमित शहा साहेबांना देखील गडाबद्दल आमच्या दोन गोष्टी जास्त समजल्या असत्या जर छत्रपती संभाजीराजांना बोलवून घेतलं असतं. नाहीतर त्यांच्या इतर कोणत्या राजकारणाला गडाबद्दल, विशेषतः रायगडाबद्दल तेवढी माहिती त्यांनी पुढे येऊन सांगायला पाहिजे होतं.
नक्कीच. खरं तर.